विदर्भ प्रभारी डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब, शिवसेनेचे मुलक मैदानी तोफ आदरणीय छगनदादा मेहेत्रे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या तरुण युवकांना आज या प्रभागातील महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार या मंचकावर उपस्थित आदरणीय शिवाजी भाऊ जाधव, आदरणीय सतीश भाऊ काळे, सर्वच सीताराम भाऊ चौधरी आणि मंचावर सर्वच उपस्थित आमचे सहकारी मित्र आणि
फक्त विकास करायचा आहे. साहेब, मी आज जास्त बोलणार नाही. मी जे काय बोलेल ते 3 तारखेला बोलेल आणि माझ्या 3 तारखेनंतर माझ्या विकास कामातून बोलेल. मला फक्त तुम्ही माझ्या मायबाप जनता मतदानाच्या रूपे आशीर्वाद द्या आणि तुमची तुम्हाला सेवा करणे, मला सेवा करण्याची संधी द्या आणि धन्यवाद, थांबतो.
ज्या शिवसेना प्रमुखांनी मला भाकर खायला शिकवली त्यांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय राज्याचे माजी मंत्री आदरणीय डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेब, तसेच जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख नरेशजी शेळके, शहर प्रमुख सीतारामजी चौधरी, शिवाजी बांधवांनो, या शहरावर यापूर्वी जे काही सत्ताधारी लोक होते, एक नाही, दोन नाही, तीन नाही, आमदार साहेब 7.5 वर्ष आपण त्यांना सत्ता दिली. पहिले 2.5 वर्ष आमच्या गंगूबाईला दिले आणि नंतर सतीश तायडेला दिले. आणि गावातल्या लोकांच्या काही अपेक्षा होत्या, तरुणांच्या काही अपेक्षा होत्या. तरुण पोरगा होता साहेब, नगराध्यक्ष यंग होता. लोकांना वाटलं काहीतरी बदल घडेल, काहीतरी तरुणांच्या बाबतीत काहीतरी येईल साहेब. इथं 7-8 हजाराच्या वर या तरुणाला पगार नाही. आणि या तरुणांनी एका आशेने त्यांच्याकडे पाहिलं होतं सत्ताधाऱ्याकडे, परंतु त्यांची निराशा झाली. त्यांनी काय कामं केली, काय नाही केली. माझ्या माता भगिनी त्या रस्त्यात पडल्या, कोणाचं दळण सांडलं, कोणाच्या गाड्या त्या याच्यामध्ये फसला, सगळा सत्यानाश या शहराचा करून टाकला. तुम्हाला जर रस्ते खोदायचे होते तर तुम्ही या भानगडी करायला नव्हतं. पाईपलाईनचा विषय, सगळ्यांनी तर पैसे भरलेले आहे. बागोदा साहेब, पैसे भरल्याशिवाय आम्हाला नळ कनेक्शन दिलं नाही. आमची घरपट्टी भरल्याशिवाय कोणी व्याजाने आणल्या, माझ्या माता भगिनी बचत गटाचे पैसे काढून आणले आणि सारख्या त्या जवाहरपुऱ्यामध्ये लोकांनी व्याजाने पैसे काढून भरले. हरकत नाही, आम्ही पैसे भरणार. आम्ही काही तुमचे बुडवे नाही, आम्ही काही नगरपालिकेचा टॅक्स बुडवणारे लोक नाही. परंतु आमची आशा होती, आम्हाला वाटत होतं किंवा आम्ही या पद्धतीने टॅक्स भरतो त्या प्रकारे आम्हाला या शहरामध्ये या रस्त्यावर आम्हाला सुविधा मिळायला पाहिजे.
पण ते शून्य झालं बांधवांनो, लक्षात ठेवा. आणि एकच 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 विषय कसा आहे, तो न बोललेला बरा. आम्ही कोणावर टीका करणार नाही, या टीका करण्याचे आम्ही उभेच नाही. आम्ही काय करणार या गोष्टी तुम्हाला या माध्यमातून सांगतो. यंग पोरगा आहे, सुशिक्षित आहे. पहिली गोष्ट साहेब, आम्ही या शहरामध्ये पुरुष आणि महिलांसाठी या जे मुलं आहेत, जे एमपीएससीची तयारी करतात, अभ्यास करतात, त्यांना आमची घरं छोटी छोटी हो, त्यांना कुठं अभ्यास करायला जागा नाही. आणि पुरुषाला नाही असं पाणी देऊन राहिले. आज सर्व निवडणूक लागली म्हणून वाचलं नाही का राजू काका? नाही वाचलं. मग आता तुमच्याकडे सत्ता होती, सगळ्या गोष्टी होती, तुम्ही पाणी नाही दिलं. साहेब, या शहरातली जनता साक्षी आहे. या दोन्ही तलावात एक थेंब पाणी नव्हतं, तरी सुद्धा आपण टँकरने शासनाच्या वतीने तिसऱ्या दिवशी पाणी दिलेलं लक्षात ठेवा. का नाही दिलं? आणि तुमची इच्छाशक्ती पाहिजे, तुम्हाला काय करायचं याची इच्छाशक्ती पाहिजे, तुम्हाला प्रामाणिकपणे काम करायची तयारी पाहिजे. व्यासपीठावर भेटले बसलेले सर्व नगरसेवक, मी या तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, याच्यातल्या नगराध्यक्षांनी आणि त्यांच्या माणसाने कामं केले नाही तर त्यांच्या कानाचं माप सुद्धा आपण घेऊ शकतो, लक्षात ठेवा. आपण त्यांना विकास करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवतो. मुद्दे बरेच आहे, बोलू, योग्य वेळी बोलू, परंतु माझी कळकळीची विनंती, या शहराचा चेहरा मोहरा जर बदलायचा असेल, मातृतीर्थ जिजाऊ मासाहेबांचं हे गाव, देशातून लाखो लोक या शहरामध्ये येतात आणि आल्यानंतर काय पाहतात? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची आई, तिथं जे जन्मस्थळ आहे ते दुर्लक्षित आहे, तिथं त्या ठिकाणी कामं झाले नाही. आणि जी कामं झालेली आहे बांधवांनो, लक्षात ठेवायचं, बसलेल्या प्रत्येक माणसाला सांगतो, जी कामं या शहरामध्ये सुरू आहे, जी झालेली आहे, ती डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या निधीतून झालेली आहे, लक्षात ठेवा. नाही तर त्याचे पुरावे आमच्याकडे आहे. आज जवळपास 13 महिने झालेले आमदार निवडून येऊन एक रुपया नाही, एक रुपया सुद्धा नाही. ज्या काही तुम्ही सांगून राहिले 5 कोटी, 2 कोटी, हे सगळे पैसे मंजूर झालेले होते, काही कारणास्तव ते कामं झाले नाही. अनेक कामं बंद पडली साहेब, रस्त्याचे कामं बंद पडली, गटाराची कामं बंद पडली, तहसील तुम्ही दिलेलं ते काम सुद्धा बंद पडले या ठिकाणी. अरे काय चाललेलं आहे शहरामध्ये? कोणतंही काम तुम्ही धडपणे करू शकला नाही. प्रत्येक ठिकाणी कुठेतरी तक्रारी करायच्या, अटकून ठेवायच्या, भानगडी करायच्या, हे सगळी लफडी तुम्ही करणार आहे आणि जनता तुम्हाला माफ करणार नाही, लक्षात ठेवा. कारण या लोकांना
महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, संत सेवालाल महाराज, संत भगवान बाबा, महाराणा प्रताप या सर्व महामानवांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मनापासून सुरुवातीला अभिवादन करतो. आजच्या आपल्या या प्रचार सभेच्या सुरुवातीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले सगळे तरुण उमेदवार आमचे सौरभ विजय तायडे, त्यांचे सर्व हे नगरसेवक, म्हणजे भावी नगरसेवक, भावी नगरसेविका, त्या समोर बसलेले अनेक आमचे दिलीपराव आहेत, तिकडे बबनभाई आहेत, तिकडे सगळी मंडळी आमची या ठिकाणी नगरसेवक पदाची या ठिकाणी आहेत. हे सर्व आपले आजचे उमेदवार, भावी नगरसेवक, भावी नगराध्यक्ष, भावी एवढ्यासाठीच म्हणतो की फक्त 3 तारखेपर्यंतची वाट पाहायची आहे. हे सगळे भावी, आजचे भावी, उद्याचे विद्यमान या ठिकाणी अध्यक्ष आणि नगरसेवक या ठिकाणी राहणार. ही सर्व मंडळी आणि आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने इथं आलेले आपल्या सिंदखेडराजा या ऐतिहासिक नगरीमधील त्यांचे आमचे सर्व सहकारी कार्यकर्ते, सगळ्या भगिनी, बांधव, युवक मित्र, कारण जवळपास आज 18 ते 28 या वयोगटामधले तरुण मतदार या गावामध्ये 26% जवळपास. आणि म्हणून युवकांनी लक्षात घ्या की तुमच्या हातात काय आहे म्हणून. तुम्ही फक्त बटन दाबायचं आणि या सगळ्या युवक नगराध्यक्षांनी सगळ्यांना निवडून आणायचंय. आणि म्हणून ते सगळे युवक माझे मतदार आणि सगळे आमचे पत्रकार मित्र, उपस्थित सर्व सहकारी बंधूंना आणि भगिनी, मतदान करायचं. आणि हे मतदान करत असताना महाविकास आघाडी म्हणून आज आम्ही आपल्या समोर मतदान करावं ही विनंती करण्यासाठी आजची आपली ही प्रचाराची सभा या ठिकाणी संपन्न होत आहे.
सकाळी रामेश्वर मंदिरावर आम्ही सगळ्यांनी प्रचाराचा नारळ फोडला, सुरुवात केली. रामेश्वर महाराजांना वंदन केलं, अहिल्याबाई होळकरांना वंदन केलं, बाबासाहेबांना वंदन केलं, महात्मा ज्योतिबा फुलेंना वंदन केलं, सगळ्या महापुरुषांना आपण या ठिकाणी वंदन केलं, जिजाऊलाही वंदन केलं. सगळ्यांना वंदन करून आज तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि शुभेच्छा घेण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. 3 तारखेला मतदान आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची पार्टी, काँग्रेस पार्टी आणि आम्ही सगळेजण महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रामध्ये लढतोय. कुठे काही भागामध्ये कमी जास्त आहे, कुठे आघाडी आहेत, कुठे दोन पक्ष एकत्र आहेत, बाकी दुसरे दोन पक्ष तिकडे एकत्र आहेत. वेगवेगळ्या आघाड्या, वेगवेगळे पक्ष एकत्र येऊन ही निवडणूक होत आहे. त्या त्या गावामध्ये ती ती सिच्युएशन लक्षात घेऊन आम्ही ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न करून राहिलो आहे. आज जिल्ह्याचं चित्र स्पष्ट झालं आणि त्या जिल्ह्यामध्ये तुल्यबळ अशा लढती आज तुम्हाला सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळते. परंतु जिल्हा एकीकडे आणि सिंदखेड राजा हे गाव एकीकडे, कारण जिल्ह्याचा जिल्हा पण एकीकडं आणि राष्ट्रमाता जिजाऊचा जन्मस्थान असलेलं सिंदखेड राजा हे एकीकडं. म्हणून या गावाची निवडणूक, हे गाव तुमच्या आमच्या दृष्टीनं, सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. इथची निवडणूक ही महत्वाची आहे. सिंदखेड राजा नगरीचा नगराध्यक्ष कोण झाला? महाराष्ट्रामध्ये अनेक निवडणुका सुरू आहेत, अनेक नगरपालिका चालू आहेत, अनेक नगरपंचायती चालू आहेत, पण निकाल 3 तारखेला जेव्हा लागतील तेव्हा महाराष्ट्रातील लोक पहिल्यांदा कोणता निकाल घेण्याचा प्रयत्न करतील तर तो सिंदखेड राजाचा निकाल घेण्याचा प्रयत्न करतील. कारण राष्ट्रमाता जिजाऊच्या जन्मस्थान असलेल्या गावामध्ये कोण नगराध्यक्ष झाला हे पहिल्यांदा लोक जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. एवढं महत्व या सिंदखेड राजा गावाला, या नगरीला या ठिकाणी आलं.
महिनाभर आपली धावपळ चालू होती, निवडणुका लागल्या. कोणतरी तर सांगितलं, सतीशनं सांगितलं की अनेक वर्ष झाले आपण निवडणुकीची वाट पाहत होतो, निवडणुका कधी होणार, केव्हा होणार, सरकार काही बोलत नव्हतं. काही आरक्षणाचे मुद्दे कोर्टात टाकले गेले, काही प्रभागाचे मुद्दे कोर्टात टाकले गेले, काही इतर मुद्दे काही कोर्टात टाकले गेले आणि या निवडणुका कशा लांबतील हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी निवडणुका टाळण्याचा प्रयत्न होता का अशी शंका तुमच्या आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी होती. शेवटी माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की आता या नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, महानगरपालिका आहे. अहो इथं 5-5 7-7 वर्ष झाले प्रशासक बसलेले. अनेक ठिकाणी तर लोक विसरून गेले की आपल्या गावात नगरपालिका आहे म्हणून, विसरून गेले की जिल्हा परिषद आहे म्हणून. आणि सुप्रीम कोर्टानं गाईडलाईन दिली, सांगितलं की 31 मार्चच्या आत, जानेवारी का मार्च, जानेवारी, 31 जानेवारीच्या आत या महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करा आणि आम्हाला अहवाल द्या, तेव्हा सरकार कामाला लागलं. त्यातही नखरे झाले. निवडणूक आयोग सांगतं एक, वागतं एक, मतदार याद्याचे घोळ, दुबार मतदार, खोटे मतदार, अमके मतदार, टमके मतदार, एकेका घरामध्ये 400-400 मतदार, एकेका घरात 400 मतदार, एकेका बिल्डिंगमध्ये, ज्या बिल्डिंगमध्ये राहून राहून माणसं राहिले तर 100च्या वर राहू शकत नाही, तिथं 800 मतदार एका बिल्डिंगमध्ये. आणि काही काही ठिकाणी तर मुंबईला काही ठिकाणी बिल्डिंगा सोडल्या, घरं सोडले, कोठे सोडले, संडासात मतदार, संडासमध्ये मतदानाची नोंदणी त्या ठिकाणी केली. सगळं काही राहुल गांधी यांनी, काँग्रेसचे नेते यांनी उघडकीस आणलं, दाखवण्याचा प्रयत्न केला. अनेक ठिकाणी बोगस मतदान, बाहेरून मतदान आणलेलं, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या. बरं, सगळी महाविकास आघाडी आदरणीय पवार साहेबांपासून राहुल गांधींपर्यंत सगळे जण, उद्धव ठाकरे साहेबांपासून सगळे बोलतात निवडणूक आयोगाच्या विरोधात की निवडणूक आयोगाने असं केलं, निवडणूक आयोगाने तसं केलं, निवडणुकाने अमकं केलं. त्याला उत्तर कोण देते? भारतीय जनता पक्ष. प्रश्न कोणाला? निवडणूक आयोगाला. उत्तर कोणाचं? भारतीय जनता पक्ष.
का तुम्ही निवडणूक आयोगात, तुम्ही निवडणूक आयोगाचे प्रवक्ते आहात, तुम्ही निवडणूक आयोगाचे घरगडी आहात का निवडणूक आयोग तुमचं घरगडी आहे? समजायला मार्ग. पण प्रश्न निवडणूक आयोगाला आणि उत्तर मात्र भारतीय जनता पक्षाचे लोक तिथं देतात. याचा अर्थ तुम्ही आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी समजून घ्या. हे सगळं काही चाललेलं आहे. पण अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा मागच्या महिन्या दोन महिन्यापासून सुप्रीम कोर्टानं सांगितल्यानंतर तुम्ही आम्ही सगळेजण निवडणुकीच्या कामाला लागलो. उमेदवार ठरवणं, आघाड्या करणं, सगळे पक्ष एकत्र आणणं, सगळं काही आम्ही त्या ठिकाणी सगळेजण कामाला लागलो. आणि हळूहळू हळूहळू आता निवडणूक आयोगानं सुद्धा कार्यक्रम जाहीर केला आणि कार्यक्रम जाहीर केल्यानंतर आता काल परवा अर्ज घेण्याची मुदत, मागे घेण्याची मुदत संपली. खरं म्हणलं तर नेहमी नियम असा असतो की ज्या दिवशी विड्रॉलची शेवटची तारीख असते त्या दिवशी चिन्ह आपल्याला मिळत असतात. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. पण अजून चिन्ह आपल्या इलेक्शन ऑफिसरने आपल्याला कुठंच दिलं नाही, महाराष्ट्रात दिलं नाही, जिल्ह्यात दिलं नाही, इथं दिलं नाही. पण आपले चिन्ह ठरलेले आहेत. आघाडी आपली महाविकास आघाडीमधले आपल्या पक्षाचे चिन्ह ठरलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचं तुतारी वाजवणारा माणूस आणि उबाठाचा आपली मशाल हे आपले चिन्ह ठरलेले आहेत. त्यामुळे आपल्याला प्रचाराला अडचण नाही. बिचारे जे अपक्ष उभे आहेत, त्याची मोठी पंचायत आहे. अपक्ष लोकांच्या घरी तर जातात, लोक विचारतात की तो चिन्ह काय, तो सांगतो की मी 26 तारखेला सांगतो. त्याला चिन्हच माहित नाही अजून. तो नुसता फिरतो की मला मत द्या, मला मत द्या. लोक म्हणतात तुला मत द्या, म्हणतात तू तिथे एका कागदावर तो चिन्ह काय, ते म्हणतात 26 तारखेला सांगतो. ही परिस्थिती पहिल्यांदा आज या महाराष्ट्रामध्ये झालेली मी पाहतो. जर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, सगळ्या निवडणुका झाल्या, ज्या दिवशी विड्रॉल होतो त्या दिवशी सगळ्यांना चिन्ह मिळतात. हा आतापर्यंतचा इतिहास होता. आणि म्हणून निवडणूक आयोगाचा किती भोंगळा कारभार आहे हे सांगण्याचा प्रयत्न मागच्या या सभेच्या निमित्तानं माझा या ठिकाणी राहणार. नगरपालिकेची सुरुवात झाली. तीन पॅनल आहेत, तीन, एक आपलं, एक घड्याळवाल्यांचं आणि एक धनुष्यबाणवाल्यांचं. तीन पॅनल आहेत. अजून कोणी उभा असेल तर मला काही माहित नाही, अजूनही कोणी असेल पण त्याचं काही चिंता करण्याचं काम नाही. तसं काही कोणाचीच चिंता करणं, आपली सोडली तर कोणाचीच चिंता करण्याचं काम. आपली तुतारी ही वाजणार म्हणजे वाजणार.
कारण आता निवडणूक आयोगानं सुद्धा आपल्यासारखं एक चिन्ह होतं मागच्या काळामध्ये, ट्रम्पेट, ते चिन्ह आता निवडणूक आयोगानं काढून टाकलं. त्याचा फटका मागच्या विधानसभेत नाही म्हटलं तर मलाही बसला. ते ट्रम्पेट निघालं, उशिरा का होईना निघालं. त्यामुळं काही लोकांचा डोळा या ट्रम्पेटवरही होता. यावेळेस काही विरोधी पक्षाचे लोक हा ते पिपाणी, ती पिपाणी, ट्रम्पेट, काही लोकांचा डोळा त्याच्यावरही होता की यांच्या चिन्हाच्या खाली आपलं चिन्ह घुसडायचं तिथं, पण ते चिन्हच गायब झालं. त्यामुळे आता पिपाणी नाही, ट्रम्पेटही नाही, काहीच नाही. सरळ सरळ साफ सुथरी ही निवडणूक आता आपली त्या ठिकाणी होणार. आणि ही निवडणूक मंडळी तुमच्या आमच्या दृष्टीनं, सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाची. ही नगरपालिकेची निवडणूक ही वार्डाची निवडणूक आहे. ही काही जाहीर भाषणं करून ही निवडणूक जिंकता येते याच्यावर आता शेंबडं पोरगंही विश्वास ठेवत नाही. एखाद्या शेंबड्या पोराला जरी सांगितलं की डॉक्टर शिंदेचं भाषण झालं, माणूस जिंकून आला, ते होते ते दिवस गेले 10-12 वर्ष, 15 वर्ष. आता ती